हॅलो नमस्कार, मी सोनाली. सगळ्या माझ्या गोडताईंचं मैत्रिणींचं अगदी मनापासून स्वागत आहे सर्वांना. श्री स्वामी समर्थ. आजचा वार आहे मकर संक्रांतीचा दिवस, म्हणजे आज आहे सोमवार आणि मकर संक्रांतीच्या खूप साऱ्या भरभरून अशा शुभेच्छा. तर कानातल्याला काय लागले हळदी कुंकू, कारण लक्ष्मी मातेच्या जे वैभवलक्ष्मी असते ना त्याला मी पूजलेलं होतं. तर असं व्हिडिओला सुरुवात झालेली आहे. मला खूप कमेंट येतात की आम्हाला तुझं मॉर्निंग रुटीन बघायचं आहे ताई, मॉर्निंग रुटीन शेअर कर. इथं कशाचं काय अजून काही पत्ता नाही आहे. Morning routine share morning routine share करायला अजून थोडासा वेळ आहे ताई, थोडंसं जाऊ द्या.
आमचं रुटीन पण लागलेलं नाही.
मॉर्निंग रुटीन जे काय आहे ते तुम्हाला मी शेअर करेन, कारण अजून मी स्टेबल नाही आहे इथं. दुसरी गोष्ट, मी आता इथं नवीन घरात कितीला उठते तर खरं सांगते मी पाचला उठत नाही आहे, कारण झोपायलाच वाजतंय, तुम्ही पाहिलेलं आहे. कधी कधी बारा वाजतात, कधी कधी एक वाजतात, ते सगळं आवरेपर्यंत प्रेशर असतं आणि डोक्यावर की बाबा हे करायचं आहे ते करायचं आहे, अजून एवढं काम बाकी आहे, कधी हे होणार कधी ते होणार. त्यामुळे मी इथं अजिबात माझ्या रुटीनमध्ये उठत नाही. माझं रुटीन जे होतं ते जुन्या घरात गेलं. इथं रुटीन कधी सुरू होईल, एकदा का हा पसारा व्यवस्थित लागला किंवा ही जी कामं आहेत, आता तुम्हाला बघायचं झालं तर हे बघू शकता, हे अजून अजून राहिलेलंच आहे त्याचं काम, अजून देवघराचं थोडंफार काम, ही सगळी कामं होऊ दे, मार्गी लागू दे, मग तुम्हाला मी माझं जे काही रुटीन आहे ते सुरू होईल, म्हणजे जे काही रुटीन आहे ते मी शेअर करीन. माझं रुटीन सकाळचं पाचचं मी का बंद केलेलं आहे, उठून काय करू, कारण येऊन आणि घाण करणारे असतातच, भले मी साफसफाई करू काही पण माझं आवरू. सोबत झाडं जे आहेत ते अजून जिथले ते त्या जागी नाही आहेत, अजून पाण्याची फिटिंग नळं वगैरे जे काय आहेत बाहेरची काढायचे आहेत, त्यामुळे रुटीन शेअर करायची इच्छाच होत नाही आहे आणि उठायची पण इच्छा होत नाही आहे. तर सहा साडेसहा असं रुटीन झालेलं आहे. असो, चला आता सुरुवात करते. पुन्हा एकदा भरभरून अशा शुभेच्छा. शेरू काय सकाळ सकाळ काय रे बाळा, काय काय पाहिजे? एवढं टायमिंग, दहाचं टायमिंग आहे तुझं, नष्ट करायला शेरू. शेरूला भूक लागली. <laughs> अरे कुठे गेला? व्हिडिओला तर सुरुवात झालेली आहे. व्हिडिओ आवडला तर ताईनो लाईक करायला विसरू नका, पूर्ण बघा आणि जर आवडला तर लाईक करा. आणि तुम्ही नवीन असाल, पहिल्यांदा बघत असाल आणि रोज तुम्हाला माझे व्हिडिओ जर पाहायला आवडत असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. टायमिंग जे होतं ते सकाळचंच होतं, पण कालच्या कमेंटबद्दल बोलेन. कालच्या कमेंट अशा होत्या की ताई तू जे किचन कॅबिनेट जे बनवणार आहे त्याच्यामध्ये नवीनच बनव, जुने जे आहे जुन्या घरातले ते अजिबात आणू नको, अजिबात ते करू नको, का तर मॅचिंग होणार नाही, आता एवढा खर्च केलेला आहे तर थोडक्यासाठी कुठं बघता, दादाचं बरोबर आहे. आणि फक्त तेवढ्या ह्याच्यातली फक्त दोन कमेंट होत्या ज्या माझ्यासारख्या होत्या की हो ताई वेस्ट जायला नको आणि त्याचा वापर तुझ्या इथं चांगला होऊ शकतो, घेऊन ये. फक्त एवढंच आहे की या कमेंटमुळं ना रात्री दादा असे बोलत होते की मत जे आहे ते माझ्या बाजूने जास्त आहे, त्यामुळे जिकडं मत जास्त आहे ती गोष्ट घडणार. तर असो ताईनं खूप मनापासून आभारी की अगदी तुम्ही हक्कानं आणि मनापासून जे काय चांगलं ते चांगलं, वाईट ते वाईट शेअर करता यासाठी.
शिवची काम मी करायला लागले. मॅडमला
सुट्टी आहे आज. निवांत बसले देव घासत. आणि इकडे ना डाळीतलं पाणी बघू शकता आटत आले. अशा वेळेला ना आम्ही गरम पाणी ओततो, गार पाणी ओतलं लागली वाट डाळीची. कारण काय होतं ना गार पाण्यानं आट काय म्हणतात दांडरणं, त्याला एक गावाकडची पद्धत आहे दांडरणं. तुम्ही म्हणताल ताई फिल्टर असून हे का गं, तर फिल्टर आणायचं आहे. तोपर्यंत आम्ही दहा रुपयाला दिवसाला दहा रुपयाला दहा लिटर काय तर पाणी मिळतं बघा, ते आणतोय. कारण आता कधी फिल्टर येणार, कधी इथं फिटिंग होणार, त्या तिथे गोंधळ झालेलं सांगते मी. हे जे दिसत आहे इथं फक्त फिल्टरलाच काढले, चिमणीचा पॉईंटच काढलेला नाही आहे. जे आपले होते ना लाईटवाले, मी जसं तुम्हाला म्हटलं की कधी घराचं कामं करताना आपण जवळ असणं गरजेचं आहे. आम्ही सांगितलं होतं, पण कधी पण बघा सांगितल्यानंतर खूप चुका होतात, त्यांच्याकडून होतात, साहजिक आहे ते होणं. तशाच चुका झाल्या, त्यांनी पॉईंटच काढलेले नाही. सोबत हिथं गोंधळ फ्रीजचा आणि एक दुसरा पॉईंट काढलाय. मला पॉईंट तीन पाहिजे होते, एक म्हणजे मिक्सरचा, एक म्हणजे ओव्हनचा, एक म्हणजे केटल आहे बघू शकता, दुसरं इलेक्ट्रॉनिक काय असेल त्याचं फक्त एक पॉईंट. आता एक पिन काढायची, एक पिन घालायची. आता कॅबिनेट इथं झाले की आतमधून इथून एक बोर्ड काढून घेणार आहे मी इकडच्या साईडला, कारण इथं एका साईडला मी काय काय ठेवणार, हा सगळा गोंधळ आहे. तर ह्या सगळ्या होतं, ह्या सगळ्या गोंधळ म्हणतात ना इथं जाग्यावर नसल्यामुळे होतं. येऊन सांगून जायचो आम्ही आणि सांगितल्यावर पुन्हा आणि त्यांचा गोंधळ असायचा, ठरलेला असायचो. देवघराचं फक्त आता दहा टक्के काम राहिलेलं आहे. दहा टक्के काम पूर्ण झालं की आपलं देवघर आता पूर्ण झालं. सुरुवातीला आता पहि बघा नवीन देवघर झाले, याच्यामध्ये मी पहिल्यांदा देव पूजत आहे. म्हणजे आता नवीन पूर्ण जे तयार झाले त्याच्यामध्ये मी पहिल्यांदा देव पूजत आहे.
पाठ द्यावं तिथलं दोन चार मला.
त्यामुळे सुरुवातीला सगळं व्यवस्थित स्वच्छ असं पुसून घेतलं. फर्निचरच्या ह्याच्यामध्ये भरपूर सारं छोटे छोटे प्लाय राहिलेले होते बघू शकता, त्याचे हे पाट बनवून घेतलेले आहेत. जेव्हा आपण घरात फर्निचरचं काम करतो त्याच्यामध्ये खूप साऱ्या वस्तू छोट्या मोठ्या आपल्या बनवून निघतात. आणि आम्ही असाच रेट एका जागी विचारलेला होता तो रेट आणि आम्ही सध्या जे आता बनवून घेत आहोत फर्निचर याच्यामध्ये खूप फरक आहे ताईंनो. ज्यावेळेला तुम्ही बनवून घेता त्यावेळेला कमीत कमी तुमचे जवळजवळ पस्तीस टक्के तरी बचत होते. आणि ज्यावेळेला तुम्ही ऑर्डर देऊन डायरेक्टली त्यांच्याकडून सगळं बनवून घेता, म्हणजे प्लाय पण त्यांचा, सगळं त्यांचं, फक्त तुम्ही मटेरियल घेताना तयार रेडीमेड आणि फिटिंग करताना त्याच्यामागं बऱ्यापैकी पैसे जे असतात आपले जातात. आता आम्ही आधी पण ती पण चौकशी केलेली की अंगावरती सगळं द्यायचं त्यांच्या, जसं असा कॉन्ट्रॅक्टर घराचं कसं आपण दिलेलं होतं बिल्डरकडे तसंच ठरलेलं फर्निचर सगळं द्यायचं. त्यावेळेचा रेट जो होता तो खूप सांगितलेला, अगदी बऱ्याचशा लाखांमध्ये सांगितलेला होता. आणि जेव्हा आम्ही स्वतःचं स्वतः सगळं आणलं, स्वतःचं स्वतः बनवत आहोत, त्यावेळेला आम्हाला दिसत आहे की खूप सारी बचत होते.
मीही तुम्हाला सांगेन. आणि यासाठी माझ्या खूप साऱ्या फॅ यूट्यूब फॅमिलीचा आभारी, कारण मला खूप साऱ्या जणींनी सल्ले दिले, ताई असं नव्हे असं कर, म्हणून कदाचित आमची तिथं बचत पण झाली, चांगलं पण काम झालं. खूप मनापासून आभारी.
पूजा तर झालेली आहे, कशी वाटली सांगा ताईनो देवपूजा. आपल्या नवीन देवघरातील पहिली पूजा आहे. अजून देवघर वगैरे आल्यानंतर ती पूजा जी असणार आहे ती मी तुम्हाला शेअरच करेन. बॅक कॅमेऱ्याने शेअर करते कशा पद्धतीने झालंय. पण एवढा पेज जो आहे तो आता प्रशस्त झालाय. एक गोंधळ होणार आहे, आपलं जुनं देवघर ज्या वेळेला येईल इथं त्यावेळेला मला थोडासा इकडं पण पेस मिळणार आहे, थोडासा इकडं पण पेस मिळणार आहे. तर त्या पेसमध्ये मला कलश पूजा वगैरे जी आहे ही बघू शकता. अशी मी विचार करते की देवघरामध्ये फक्त देव आणि कलश पूजा एका साईडला. आता बघूया, असं ठरवलंय त्या त्या हिशोबानं थोडं थोडं हालचाली होणार, कशा वेगवेगळ्या होणार. म्हणजे आता असं दिसतंय ते पुन्हा ते तसंच दिसेल असं नाही, थोडंफार थोडंफार बदल येणार आणि बदल करून मग वाट जिथं वाटेल की बाबा हा हे बेस्ट आहे तसं मग ते त्यांची म्हणतात ना देवांची रचना जी आहे ती तशी करणार आहे. अजून खूप उलट पुलट होणार आहे, कारण का देवघर आल्यानंतर मग त्यामध्ये किती बसतं, कारण अडचण नको आहे. पूर्वीच अडचण व्हायची, एका चढीला एक असं खेचून खेचून देव असायचे. आता पेस आहे त्यामुळे मग पेसचा वापर कसा कसा होतोय ते बघूया. पण
इथल्या पूर्ण पूजेला मला तीन तास गेले, तीन तासाच्या वर वेळ लागला, कारण का आठवडाभर देव जे होते तसेच होते, ते सगळे क्लीन केले आणि समया वगैरे ज्या काय राहिलेल्या होत्या त्या किट्टूला करायला लावल्या, कारण मला आता पोळ्याचा स्वयंपाक वगैरे करायचा. सुगड जे होतं ते आणलेलं होतं आदल्या दिवशी, ते स्वच्छ असं धुवून घेतलेलं आहे. सुगड जे आहे ते लाल असतं आमच्याकडे, बऱ्याच भागात काळं सुगड पूजलं जातं, पण यावर्षी असं म्हणत होते की संक्रांत काळं नेसून आली आहे त्यामुळे आपल्याला हे चालत नाही ते चालत नाही. असो आता हे जे काय आहे ते आहे, आपण पाळायलाच पाहिजे. बऱ्याच जणांनी पाळलं, बऱ्याच जणांनी नाही पाळलं. दरवर्षीप्रमाणे बऱ्याच जणांनी काळ्या साड्या वगैरे नेसल्या. माझं जर सांगायला गेलं तर मी गेल्या वर्षी पण सांगितलेलं आहे, मला काळा कलर नाही आवडत. मला म्हणजे काळा कलर बघितला तर माझी अशी चिडचिड होते, का कोणास ठाऊक, पहिल्यापासून मला काळा कलर आवडत नाही. माझ्याकडे कुठली काळी साडी तुम्हाला बघायला मिळणार नाही, माझ्याकडे कुठला काळा ड्रेस बघायला मिळणार नाही, न कुठलंच काहीच काळं, फक्त एक लेगिन्स काळी सोडली तर कुठलाही कपडा माझ्याकडेच नव्हे तर ऑल फॅमिलीकडे तुम्हाला काळं कुठंच दिसणार नाही आहे, कारण मला आवडत नाही, त्यामुळे मी कुणालाच घालू देत नाही आणि कुणालाच आणू पण देत नाही आहे. त्यामुळे संक्रांतीसाठी स्पेशल नेसणं म्हणजे ते लांबचीच गोष्ट आहे, त्यामुळे मी कधीही नेसत नाही ना घालत नाही. आपला रेग्युलर जे आहे तो हो, हा सकाळच्या टायमिंगला होता. त्याच्यानंतर छान अशी साडी वगैरे नेसली, वौसा छान पद्धतीने केला, तो व्हिडिओ तुम्हाला उद्या येईल. इथं काय बनवत आहे तर आमटी बनवत आहे. सुरुवातीला मी पुरणाला चटका देत आहे, पण दरवेळेला मी काय करते, ज्यावेळेला आपण येळवणी काढतो ना तर त्याच्यानंतर पहिलं काम माझं काय असतं तर ती जी डाळ आहे ना शिजलेली ती व्यवस्थित घोटून घेते एकदम बारीक करून. पण यावेळेला एक गोंधळ झाला ना, कुठल्या तंद्रीत होते कोण असतं, यावेळेला डायरेक्टली त्याच्यामध्ये गूळ टाकला, सगळं टाकलं आणि मग लक्षात आलं पुन्हा ती डाळ जी होती ती थोडीशी शिजली. माझी पुरणपोळीची जी पद्धत आहे मी शेअर केलेली आहे, ज्याच्यामध्ये पुरण पण झटपट होतं आणि पोळ्या पण छान अशा फुगतात, पुरण पण वाटलं जातं. तर त्याच्यासाठी जेव्हा शिजतं पुरण आणि ज्यावेळेला तुम्ही येळवणी काढून घेता तर ते जे आहे ना डाळ तांब्यानं अगदी घस म्हणजे घसरायची, एकदम घसरून घसरून काढायची.
जेणेकरून काय होतं ना की तुम्ही जेवढं घसकटचाल तेवढं ते एकदम असं मेणासारखं होतं आणि त्याच्यानंतर मग त्याला चटका द्यायचा, म्हणजे पुरण घालायचं आणि मग त्याला फोडणी म्हणतात, कोण चटका म्हणतं, आम्ही चटका म्हणतो. चटका दिल्यानंतर व्यवस्थित असं होतं. दुसरी गोष्ट म्हणजे काय तर पुरण पण व्यवस्थित पडतं, त्याच्यामध्ये कुठेही डाळ राहत नाही. यावेळेला माझाच गोंधळ झाला, सगळ्या धावपळीमध्ये ना उलटं करून ठेवलं. त्याच्यानंतर पुन्हा मला पुरण वाटताना खूप त्रास झाला. आमटी जी होती एकदम साधी सिंपल आमटी केलेली आहे. टोमॅटो कधी कधी मी आमटीमध्ये घालते पण घातलेला नाही, नुसतं आपलं रेग्युलर जे आहे, कांदा वापरलेला नाही, लसूण वापरलेला नाही, आजच्या जेवणात काही वापरलं नाही. आता मला पार्सल आलेलं आहे. पार्सलमध्ये खूप सुंदर गिफ्ट आहेत, पण आता तुमच्यासमोर फोडते. आलेलं होतं, खूप लेट आले, म्हणजे खूप लवकर आलेलं आहे, पण आपल्या जुन्या घराकडे होतं आणि आम्हाला म्हणजे जायचं झालं नाही तिकडं. आपले कार्पेंटर जे आहेत ते येताना त्यांना म्हणलं घेऊन या, कारण आठ आठ दिवस झालं, आठ दहा दिवस झालं. आपण जसा पसार आणला त्याच्या दुसऱ्या दिवशी तिथं पार्सल आलेलं होतं, पण ते आणायचंच झालं नाही, कारण आम्ही कुणीच तिकडे गेलेलो नव्हतो, कारण इकडेच चालू आहे सगळं. मग आपले कार्पेंटर दादा जे होते त्यांना म्हणलं येताना घेऊन या, शेजाऱ्यांच्यात आलेलं होतं. आणि त्यांना खूप मनापासून आभार आहे की त्यांनी आमची सगळी पार्सल जी काय होती तिथं घेतली अगदी काळजीपूर्वक. पार्सल खोलते, अशा पद्धतीनं पॅकेजिंग आहे. आहे हे सागरचं आहे आणि पार्सल जे आहे हे आपलं पार्सल आहे. पहिला आपलं पार्सल जे आहे ते खोलूया मस्तपैकी आणि बघूया. आता खूप साऱ्या जणांना वाटलं की कुठून आलं, सांगते मी शेवटला सांगते. याच्यामध्ये ना तीळवडी आहे ताईंनो, तर तीळवडी आलेली आहे. तर माझ्या यूट्यूब फॅमिलीला सर्वात आधी सोबत, बापरे केवढी मोठी डेअरी मिल्क आहे, याच्यामध्ये गिफ्ट आहे. याच्यावरती काय लिहिलेलं आहे ते सांगते. Prachi from to dear Sonali family, बघू शकता. जे ज्वेलर्स, बहुतेक ज्वेलर्सची पिशवी तर दिसत आहे. आतमध्ये एक चिठ्ठी सोबत बॉक्स आहे. आतमध्ये चांदीचा निरंजन आहे.
बापरे, बघू शकता ताईनो, हा आहे चांदीचा निरंजन. हे ज्वेलर्सचं नाव बघितल्या बघितलेच मी ओळखलं. हे पार्सल आपल्याला मुंबईवरून आलेलं आहे, ठाणे दिसते. सोबत चिठ्ठी काय आपण वाचूया. Dear Sonali and family, please accept this gift token of love from me. Love you all with best wishes to you lovely dream home. Stay blessed always. From Prachi मावशी, ठाणे. बघू शकता. तर हे ओळख करून देते. मुंबईला माझं मीटअप झालेलं तुम्हाला माहिती आहे. त्याच्यामध्ये ना एक ताई आलेल्या, ज्यांना मी तिथं आईच म्हणत होते, कारण का त्या तुमच्या दादाला जावई बापू म्हणत होते तिथं आणि मला मुलगी म्हणत होत्या. खूप रडलेल्या बघा जाताना, वय जरा वयस्कर होत्या आणि खूप रडलेल्या होत्या. थांबल्या दोन तीन तास होत्या आणि त्याच्यानंतर मग त्या गेल्या. मी तुम्हाला स्क्रीनशॉट दाखवेन कोण आहेत त्या. त्यांच्याकडे माझा नंबर होता. पूजेच्या वेळेला त्यांनी खूप रिक्वेस्ट केली, खूप म्हणजे खूप. मी सहजासहजी त्यांना देणं झालं ते, त्यामुळे त्यांनी हे जे गिफ्ट आहे हे माझ्यासाठी पाठवलेलं आहे. शब्द नाही आहेत त्यांच्या प्रेमासाठी आणि हे याच्यासाठी. अजून एक गिफ्ट पाठवलेलं आहे, ते म्हणजे सागरसाठी पण पाठवलेलं आहे, म्हणजे माझ्यासाठीच नाही सागरसाठी. तर सागरच्या गिफ्टमध्ये सुद्धा बघू शकता कॅडबरी आहे, हे बघू शकता. सोबत त्यांना पण तिळवडी जी आहे आणि सोबत आतमध्ये छोटूसा बॉक्स निघालेला आहे. तर सागरचं पण खोलून बघूया, आपण द्यायचं आहे पण बघूया, कारण तुम्हाला दाखवते मी सागरच्यामध्ये सुद्धा काय काय दिलेलं आहे. याच्यावरती फ्रॉम प्राची मावशी to dear Sagar and family. Wow, याच्यामध्ये सुद्धा निरांजन आहे, बघू शकता. तर सागरला एक आणि मला एक असं त्यांनी निरांजन पाठवलेलं आहे. तर मला पण प्रेम दिलं, पण प्लस सोबतच सागरलाही त्याच्या घरासाठी खूप सारं प्रेम दिलं. जसं मी तुम्हाला म्हणलं, कुठलेही नाती काही असू दे, भेटो न भेटो, तुमचं रेग्युलर बोलणं न हो, पण तेव्हाची त्यांची एक भेट जी आमच्या पण हृदयात आहे आणि जी त्यांच्या पण हृदयात आहे. तेव्हा भेटलेल्या त्या खूप भावनिक झालेल्या होत्या, खूप म्हणजे खूप भावनिक. त्यावेळेला त्यांचं जे भा त्या भावना ज्या होत्या त्या खूप ही होत्या, कारण त्यावेळेला प्रचंड रडलेल्या होत्या.
भेटला म्हणून त्यांचे खरं सांगते पुन्हा एकदा मनापासून मी आभारी आहे. कारण किती जरी आभार म्हणले तरी आपण एखाद्याचं आपण हे म्हणतो ना की ते आपण रिटर्न ते नाही करू शकत, पण असं ते इथून जे आहे ते इथून त्यांना जाणार आहे. माझा आवाज थोडासा डल वाटत आहे कारण ताईनं तब्येत बिघडलेली आहे माझी. आणि सोबत अजून एक चिठ्ठी आलेली आहे, बघू शकता. डिअर सोनाली, अनेक आशीर्वाद. हे चिठ्ठीसोबत गिफ्ट पाठवित आहे, ते तू सागरला तुझ्या हाताने दे प्लीज. सौ शिवानी व मुलांना आशीर्वाद. त्या सर्वांना नवीन घरासाठी खूप खूप शुभेच्छा. तुम्ही सर्वजण खूप सुखी आनंदी राहा. महत्त्वाचं सांगेन, हे जे गिफ्ट आहे, हे जे आलेलं आहे, हे तुमच्या दादाला सासूकडनं आलेलं आहे. कारण त्यांनी त्या दिवशी जे शब्द होते त्यांचे की मी दादाला म्हणजे तुमच्या दादाला बोलेल, मी तुम्हाला जावई मानते आणि हिला मुलगी मानते. ज्यावेळेला पूजेच्या वेळेला मला फोन केला आणि सांगितलं की मला म्हणजे सासूकडून द्यायचं आहे, मला जावयासाठी द्यायचं आहे. तर पोळ्यांचा स्वयंपाक वगैरे झाला. हे बघा खायला लागले. लाईट गेले. सोमवार सोमवारचं एक असते की लाईट जाते, इकडं पण जाते आणि तिकडं पण जात होती. आता ते हे किती अंतरावर आहे पण जाते. ए काय चाललंय अरू? आता पोळ्या झाल्या आणि नैवेद्य वगैरे दाखवायचं आहे, आता ठेवलंय अजून दाखवायचं आहे, कारण मला सुगड वगैरे पूजायचे आहे. तुमच्या दादाला येताना वाण घेऊन ये म्हणजे रात्री सांगितलेलं, रात्री पण विसरले. आता कुठे गेलेले आहे ते तिकडेच गेलेले आहे, आता पण नाही आहे. आता कधी येतील कधी तेव्हा ते सुगड वगैरे पूजणार, संध्याकाळी मग ते ओवसा वगैरे घ्यायचे, अशी खूप सारी कामं आहेत. पण आता नाही ह्या ताईचा, आता ह्या व्हिडिओचा इथंच एंड करत ताईनो. इथून पुढचा जो काही नेक्स्ट व्हिडिओ येईल तो मी तुम्हाला शेअर करेन, पण इथं एंड करते कारण आता बाकीची कामं किचन कट्ट्यावर जो पगडा पडलेला आहे मी सांगू शकत नाही. मग दोन क्रेट भांडी आहेत, त्यामुळे चला सगळ्या माझ्या गोडताईंचं मैत्रिणी पुन्हा एकदा मनापासून आभारी. सर्वांना श्री स्वामी समर्थ.